Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवस झाले ना माझ्या माझं जे किचन आहे, किचनच्या खिडकीमध्ये मी झाडं लावलेली आहेत. तर तिथे मी काही आळूची म्हणजे आळूचं झाड आहे आणि त्या आळूच्या झाडाला अशी साधारणपणे पाच सहा अशी पानं आलेली आहेत. तर खूप दिवस झाले विचार करत होते की हां करेल करेल, म्हणजे वड्या करायच्या तर हां वड्या करेल वड्या करेल वगैरे. वड्या तर आपण खातोच, आळूच्या वड्या सगळ्यांना माहिती आहे की आळूच्या वड्या कशा करतात. आळूच्या वड्या करण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. तुम्ही कुठल्याही पद्धतीने आळूची वडी करा, ही आळूची वडी खूपच सुंदर आणि छान लागते. तर आज आपण आळूच्या पानांचे रोल तयार करून घेणार आहोत आणि हे जे रोल आहेत चवीला एकच नंबर आणि भन्नाट असे लागतात. तर चला पटापट किचनमध्ये आणि आळूच्या पानांपासून आळूचे रोल तयार करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता, ही जी किचनची खिडकी आहे या खिडकीमध्ये मी काही झाडं लावलेली आहेत. त्याच्यामध्ये तुळस आहे, कढीपत्ता आहे, दोन तुळशी आहेत, एक कढीपत्ता आहे. इवन मिरचीची सुद्धा, आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरचीची सुद्धा रोपं आहेत इथे. आणि इथे एका साईडला आळूची आळूची पानंसुद्धा आहेत किंवा आळूच्या पानांचं रोप आहे. तर तुम्ही इथे बघू बघू शकता की बऱ्यापैकी इथे अशी पानं आलेली आहेत, साधारणपणे सात ते आठ पानं असतील. तर चला ही जी पानं आहेत तर ही पानं आपण काढून घेऊया. आणि तुम्ही इथे बघू शकतात की ही जी पानं आहेत तर ही आळूची जी पानं आहेत ही काळ्या डेटाची आळूची पानं आहेत, तर ही अजिबात खाजवत नाही. तर इथे मी ही पानं कट करून घेतलेली आहेत. आणि आपल्या दारा दारा दारातच समजा आपली आळूची पानं असतील तर आळूच्या पानांपासून अगदी गोल रोल तयार करण्याची एक वेगळीच मजा आहे. तर बघा इथे मी आलं लसूण मिरची घेतलेले आहे, त्याचबरोबर शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी भरून आणि एक वाटी भरून मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. साधारणपणे मी तीन चमचे शेंगदाणे, तीन चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी आलं लसूण मिरची ॲड केलेली आहे. शेंगदाणा आणि खोबरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. हे सगळं ग्राइंडरमध्ये ॲड करायचं आहे आणि ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये बेसन पीठ ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला चवीनुसार मीठ, हळद, त्यानंतर इथे मी गरम मसाला ॲड केलेला आहे. त्याचबरोबर लाल तिखट ॲड करायचे आहे आणि हे व्यवस्थित एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मगाशी आपण जे वाटण तयार केलं तर हे सुकं वाटण आहे, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, पाणी ॲड करायचं नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता हे खूप असं ओलसर का झालेलं आहे, कारण यामध्ये मी लसूण ॲड केलं होतं आणि ते लसणामुळे हे जे सुकं वाटण आहे ते अगदी हलकं असं ओलसर झालेलं आहे. त्यामुळे ग्राइंड करताना पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा, आपल्याला अगदी सुकं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे वाटण ॲड केल्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून छान मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे जे बॅटर आहे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता इथे ही जी अळूची पानं आहेत ही अळूची पानं मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि त्याचे डेटसुद्धा मी काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो आळूच्या पानाचा जो डेटाचा भाग आहे ना तो अशा पद्धतीने आपल्याला टेचून घ्यायचा आहे लाटण्याने. आणि ही जी पानं आहेत ना तर उलट्या साईडने म्हणजे बॅक साईडने आपल्याला ही पूर्णपणे लाटून घ्यायची आहेत. आणि ह्या पानाची जी मधली शीर आहे ना ती आपल्या मुळात टेचून घ्यायची आहे. आणि तुम्ही मगाशी बघू शकतात की मगाशी मी जे ग्राइंडरमध्ये मी वाट वाटण तर ॲड केलं, पण ना मी व्हिडिओ शूट करायची विसरून गेली, त्यामुळे तो तो थोडा भाग राहून गेलेला आहे. म्हणजे म्हणून तुम्हाला मी ओरली सांगितलं की आपल्याला सुकं वाटण करायचं, पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा. आणि अजून एक गोष्ट, जर इथे मी काळ्या डेटाची पा आळूची पानं घेतलेली आहे, ही अजिबात खाजवत नाही. जर तुमच्याकडे हिरव्या डेटाची आळूची पानं असतील तर तुम्ही त्यामध्ये गूळ आणि चिंच गूळ आणि चिंच हे बऱ्यापैकी ॲड करा, म्हणजे ते पा जे पानं आहे ते अजिबात खाजवणार नाही. तर इथे अशा पद्धतीने जी बाकीची पानं आहेत ती सुद्धा मी अशा पद्धतीने लाटून घेतलेली आहेत. तर चला आता आपण रोल करायला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठासा ताट घेतलेला आहे. तर रोल करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे जे आळूचं पान आहे हे उलटं ठेवायचं आहे आणि आळूच्या पानाच्या बॅक साईडला आपल्याला हे जे बॅटर आहे हे लावून घ्यायचं आहे. तुम्ही बॅटर बघू शकतात, एकदम जास्त पातळही नाही आणि शक्यतो घट्ट ठेवा. शक्यतो हे बॅटर ना घट्ट असं ठेवा, म्हणजे थोडं थोडंसं चिकट चिकट असतं असंच ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला हाताच्या साहाय्याने हे जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे आणि यावरती आपण जे बॅटर लावतोय तर ते घट्ट जास्त असं बॅटर नाही लावायचं आहे, अगदी पसरून असं ॲड करायचं आहे, म्हणजे जास्त प्रमाणात नाही ॲड करायचं आहे. बॅटर लावायचं आहे पण ते पूर्णपणे अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकतात मी अशा पद्धतीने पूर्ण आळूच्या पानाला हे जे बॅटर आहे हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी लावून घेतलेला आहे. आता आपण एका पानाचा एकच रोल करणार आहोत, त्यामुळे इथे हे बॅटर जास्त अजिबात वापरायचं नाही. हां, एवढं सांगेल की पूर्ण पानाला अशा पद्धतीने बोटाने असं पूर्णपणे हा बॅटर असं पसरवून घ्यायचं आहे. तर मी इथे अशा पद्धतीने बॅटर लावून घेतलेला आहे. आता जी पहिली दोन टोकं असतात ना ते अशी फोल्ड करायची आहे आणि याच्यावरती पण हे जे बॅटर आहे ना ते बॅटर लावून घ्यायचं आहे आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करायच्या आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा बॅटर लावायचं आहे, म्हणजे त्या कडा आहेत निघणार नाहीत. तर तुम्ही इथे बघू शकतात मी दोन्ही साईडच्या कडा अशा फोल्ड करून त्याच्यावरती बे आपलं जे बॅटर आहे ते लावून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला याचे रोल तयार करून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे रोल तयार करून घ्यायचे आहेत आणि याचे रोल आहेत ना अगदी पटापट होतात, इझिली होतात अगदी. तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपले इथे अशा पद्धतीने मी हा आळूच्या पानाचा रोल तयार करून घेतलेला आहे. म्हणून आपल्याला अगदी अशा पद्धतीचे रोल तयार करून घ्यायचे आहेत, म्हणून आपल्याला बॅटर जास्त ॲड नाही करायचं. बॅटर ॲड करायचं आहे पण ते पूर्णपणे पसरवून ॲड करायचं आहे. आता इथे आपला आळूच्या पानाचा रोल ॲड तयार झालेला आहे. आता बाकीचे जे आळूची पानं आहेत तर आपण त्यांचेही अशा पद्धतीने रोल तयार करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हे रोल तयार करून घेतलेले आहेत. तर आता तुम्ही इथे बघा की हे जे बॅटर आहे तर आता इथे बऱ्यापैकी हे बॅटर उरलेलं आहे. आता याचं करायचं काय, आता हा मोठा प्रश्न. तर बघा मी आता इथे काय करणार आहे. तर इथे मी कुकिंग सोडा घेतलेला आहे. तर इथे मी एक छोटा चमचा आपल्याला कुकिंग सोडा ॲड करायचा आहे. कुकिंग सोडा ॲड केल्यानंतर यामध्ये आपल्याला मी ते अगदी थोडंसं म्हणजे दोन ते तीन चमचे पाणी ॲड करायचं आहे. आणि हे जे बॅटर आहे ना मी थोडंसं ना पातळ करून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हे बॅटर पातळ करून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे ना असं एकाच डायरेक्शनमध्ये छान मस्त हे बॅटर घोटून घोटून घ्यायचं आहे. तर इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर इथे बघा मी दोन वाट्या घेतलेल्या आहेत. त्या दोन्ही वाट्यांना मी ऑइल लावून घेतलेलं आहे. आता या दोन्ही वाट्यांमध्ये हे जे बॅटर आहे हे बॅटर आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. एकच सांगेल की हे जे बॅटर आहे तर तुम्ही विचार करत असाल की अरे ही नक्की करते का या बॅटरपासून, तर तुम्हाला माहिती आहे आपण जो ढोकळा करतो तर या बॅटरपासून जो ढोकळा आहे ना चवीला तर एकच नंबर भन्नाट असा लागतो. उरलेल्या बॅटरचा आपल्याला ढोकळा तयार करून घ्यायचा आहे आणि हा ढोकळा अप्रतिम लागतो. तर मी दोन्ही वाट्यांमध्ये बॅटर तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला आवाज येत असेल की हां बाहेर खूप फटाक्यांचा आवाज चालू आहे. तर इथे आपले रोल तयार झालेले आहेत. तर तुम्ही इथे बघा मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. त्यावरती आपल्याला चाळण ठेवायची आहे. ही जी चाळण आहे या चाळणीला आपल्याला ऑइल लावून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. आणि मी गॅस ऑन केलेला आहे पण तो बारीक केलेला आहे. त्याचबरोबर काय करायचं आहे आपल्याला, हे जे रोल आहेत ना हे रोल आपल्याला अशा पद्धतीने चाळणीमध्ये ठेवून ठेवायचे आहेत. आणि मी अशा पद्धतीने हे रोल ठेवल्यानंतर आपण वाटीमध्ये जे बॅटर ट्रान्सफर केले होते ती वाटीसुद्धा आपल्याला त्या दोन्ही वाट्या आपल्या इथे साईडला ठेवून द्यायच्या आहेत. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपण वीस मिनटं मोठ्या गॅसवरती आपण वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे स्टीम देणार आहोत. तुम्ही इथे स्टीमरचा सुद्धा स्टीमरचा जो भांडा असतो तुम्ही त्याचाही वापर करू शकता. तर इथे वीस मिनटं झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, स्टीम करण्यासाठी दहा दहा ते पंधरा मिनटं पुरेसे असतात, पण मला असं कुठेतरी वाटतं की बाबा कच्चा राहता कामा नये म्हणून मी वीस मिनटं वाफ देते. आता हे पूर्णपणे थंड करून आपल्याला काय करायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. तर मी हे रोल एका ताटामध्ये ट्रान्सफर करून फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत दोन तासासाठी. दोन तासानंतर आपल्याला हे रोल काढून घ्यायचे आहेत. आता हे जे रोल आहेत तर हे सेट झालेले आहेत, म्हणजे आपल्याला हे रोल छान आ, फटाक्यांचा आवाज ना खूप येतो आहे ॲक्च्युली, खिडक्या बंद केल्या तरीसुद्धा आवाज येतो आहे. तर आपल्या आपण फ्रीज फ्रीजमध्ये हे रोल का ठेवले होते, कारण सेट करण्यासाठी, म्हणजे आपल्याला हे रोल छान मस्त असे कट करता येईल आणि कट करताना कुठलाही चुरा होणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी एका रोलचे दोन भाग करून घेणार आहे. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला एका रोलचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि आतमध्ये तुम्ही बघू शकतात हे रोल छान मस्त असे शिजलेले आहेत. आता हे रोल आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला अजून एक दुसरी पद्धत सांगते. आता हा जो रोल आहे ना, तुम्ही अगदी या रोलचे अगदी छोटे छोटे तुम्ही गोल आकारामध्ये कट करू शकता. ज्याप्रमाणे आपण आळूच्या वड्या कट करतो ना, त्याप्रमाणे तुम्ही असे छोटे छोटे सुद्धा कट करून तुम्ही फ्राय करू शकतात. तर तुम्ही इथे बघा, अशा पद्धतीने तुम्ही कट करून फ्राय करू शकतात. आता हे जे बाकीचे रोल आहेत ते सुद्धा आपण अशा पद्धतीने कट करून घेऊया. आता बघा इथे मी जे वाट वाटीमध्ये बॅटर ट्रान्सफर केलं होतं, तर आता हे जे आहे तर हे आपल्याला चाकूच्या साहाय्याने कडा मोकळ्या करायच्या आहेत आणि चमच्याने छान मस्त हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. आता या ढोकळ्याचे ना छोटे छोटे स्क्वेअर साईजमध्ये आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि हा जो ढोकळा आहे ना तेलामध्ये फ्राय म्हणजे तव्यावरती फ्राय केल्यानंतर एवढा अप्रतिम लागतो ना, तुम्ही इथे बघू शकतात पूर्णपणे तुम्हाला जाळी दिसत असेल, अगदी जाळीदार. आणि तुम्हाला माहिती आहे आपण जे सुकं वाटण ॲड केलं होतं ना, त्याच्यामुळे याला या ढोकळ्याला अप्रतिम अशी चव लागते. आणि तुम्हाला सांगू का, जेव्हा मी हे ढोकळा केला ना तर मला असं मी सांगू नाही शकत की ज्ञानेश खाईल म्हणून. ज्ञानेशने रोल तर खाल्लेच, पण हा ढोकळाही खाल्ला, त्याला ते खूप आवडलं. आता इथे तुम्ही बघू शकता इथे आपले रोल पण कट करून झालेले आहे, ढोकळाही कट करून झालेला आहे. इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे. आपण भिड्याच्या तव्यावरती हे रोल फ्राय करून घेणार आहोत. जर तुम्हाला हे रोल जर तळायचे असेल तुम्ही तळूसुद्धा शकतात. मी इथे भिड्याच्या तव्यावरती ऑइल ॲड केलेलं आहे. आता काय करायचं आहे माहिती आहे, या ऑइलमध्ये ना हा जो रोल आहे ना पूर्णपणे असा फ्राय करायचा आहे आणि असा कॉर्नरला लावून घ्यायचा आहे. पुन्हा तुम्ही बघू शकतात की पूर्णपणे असा तेलामध्ये थोडा डीप करायचा आहे पुढचा भाग आणि अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय करून तो पुन्हा असा एका साईडला आपल्याला ठेवायचा आहे. आणि हे जे रोल आहेत तर हे रोल आपल्याला छान असे कुरकुरीत आणि ब्राऊन होईपर्यंत तव्यावरती फ्राय करायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, मी आधी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यानंतर गॅस बारीक केलेला आहे आणि गॅस बारीक केल्यानंतर हे रोल मी ट्रान्सफर करून घेतले तेलामध्ये आणि त्यानंतर मी पुन्हा गॅस मोठा केलेला आहे. आणि मोठ्या गॅसवरती छान मस्त आपल्याला हे जे रोल आहेत तर ब्राऊन होईपर्यंत छान मस्त असे आपल्याला हे रोल फ्राय करायचे आहेत. आणि हे जे रोल आहेत ना खायला तर एकच नंबर असे लागतात, बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट.
तुम्ही इथे बघू शकता की इथे आपले हे जे रोल आहेत तर रोल आपले तयार झालेले आहेत. आता हे जे रोल आहेत आता हे रोल काढून घेऊया एका प्लेटमध्ये. मी ते कलतीचा वापर केलेला आहे. कलतीच्या साईडने कलतीच्या कलतीचा वापर करून आपण हे रोल काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने भिड्याच्या तव्यावरती जे रोल होते ते सगळे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आता हा जो ढोकळा आहे ना हा सुद्धा तेलामध्ये छान मस्त वरतून घालून बॅक साईड फ्रंट साईड मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. सगळीकडून मस्त याला तेलामध्ये फ्राय करायचा आहे आणि तो सुद्धा असा एका साईडला कॉर्नरला ठेवून द्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने सगळेच ढोकळे तेलामध्ये फ्राय करून घेतले आणि एका कॉर्नरला ठेवून दिले. आता सेम प्रोसेसमध्ये आधी गॅस बारीक करायचा आहे, सगळे ढोकळे फ्राय करायचे आहेत. त्यानंतर मग पुन्हा गॅस मोठा करायचा आहे आणि हे जे हे जे ढोकळे आहेत ना ते सुद्धा अगदी क्रंची कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपले ढोकळेसुद्धा अगदी क्रंची आणि कुरकुरीत झालेले आहेत. हे ढोकळे खाताना अप्रतिम लागतात, बाहेरून क्रंची कुरकुरीत, आतून खूप सॉफ्ट. आता इथे आपले हे जे ढोकळे आहेत ते तयार झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी इथे गॅस बंद केलेला आहे. तुम्ही हे जे ढोकळे आहेत ते हे तुम्ही तिखट चटणी, गोड चटणी किंवा आपलं नारळाची चटणी किंवा शेजवान चटणीबरोबर सुद्धा तुम्ही हे रोल किंवा हा ढोकळा खाऊ शकतात. तर चला आता हे रोल आणि हे ढोकळे आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. आणि हे ढोकळे आणि हे अळूच्या पानांचे रोल चवीला तर एकच नंबर लागतात.
तर आपण आळूच्या पानांपासून आळूचे रोल तयार करून घेतलेले आहेत. आता हे जे रोल आहे तर चवीला एकच नंबर आणि भन्नाट असे लागतात. कधी करून नसे पा नसतील पाहिले तर नक्की करून पहा. आणि माझं खूप दिवसापासून चालू होतं की हां करेल करेल, तर फायनली मी आज ठरवलं की नाही आज पानं काढायची आणि त्याचे आळूचे रोल तयार करून घेऊया. कारण जेव्हा आपण ते आळूचे पानं काढतो ना तेव्हा जाऊन ते पुन्हा नव्याने नवीन पानं येतात. म्हणून मी ठरवलं की चला आज आपण आळूची पानं काढून आज आळूचे रोल तयार करून घेऊया. तर हे जे आळूचे रोल आहेत तर हे आळूचे रोल तुम्ही तळू शकतात किंवा तुम्ही तव्यावरती थोडं थोडं तेल टाकून तुम्ही फ्राय करू शकतात. आणि अजून सांगते, हे जे रोल आहे तर तुम्ही याचेसुद्धा अगदी गोल गोलाकार असे ओव्हल टाईप तुम्ही म्हणजे कट करू शकतात. आणि तुम्ही जसं आपण आळूच्या वड्या कट करतो ना सेम त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता, तसेही छान लागतात. आणि तुम्ही हे जे आळूचे रोल आहे तुम्ही स्नॅक्स म्हणून खाऊ शकतात किंवा डाळ भाताबरोबर खाऊ शकतात किंवा भाकरी भाजी असे तुम्ही त्याही सोबत खाऊ शकतात. आणि हे रोल असे असतात ना की म्हणजे एकदा आपण केल्यानंतर जर समजा आपण एकदा ताटात घेऊन बसलो ना म्हणजे खातोय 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 म्हणजे असं बोलतात ना की पोट भरेल मन नाही भरणार, एवढेच म्हणजे एवढी टेस्टी हे रोल लागतात. नक्की करून पहा. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.